नमस्कार, swati's kitchenमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण गवारीची शेंग बनवणार आहोत. तर तेही एकदम रबरबीत बनवायची आहे, सुकीही नाही पातळही नाही. तर आपण फोडणीला घालूयात. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता घालायचा आहे. तर छान असं तडतडलं की आपण त्याच्यामध्ये कांदा आणि लसूण घालणार आहोत. तर लसूण मी थोडासा चेचून घेतलेला आहे, तर बघू शकता. तर लसूण आणि कांदा आपण थोडासा भाजून घ्यायचा आहे. लसूण घातल्यानंतर गवारीला चव छान येते. तर ह्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. तर थोडीशी हिंग घालून कांदा चांगला भाजून घेऊयात. तर छान असा कांदा आपण भाजून घेऊया आणि त्याच्यामध्ये गवारी घालायची आहे. तर गवारी ही एका मिनिटासाठी परतून घ्यायची आहे. गवारी तेलामध्ये परतली की लगेच शिजते. तर एक मिनिटासाठी आपण परतून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूयात. तर इथे मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. एक दोन चमचे तिखट घालूयात. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर एक दोन मिनटं आपण शेंग परतून घेऊयात. आता त्याच्यामध्ये पाणी घालूयात. पाणी मी एक ग्लास घातलेला आहे. तर तुम्हाला किती किती रबरबीत किंवा पातळ करायचे आहे त्याच्यावर तुम्ही पाणी घाला. तर इथे मी एक तीन ते चार चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, तर ते मी याच्यामध्ये घातलेलं आहे. तर थोडीशी कोथिंबीर घालूयात चिरून आणि झाकण ठेवून आपण शिजवून घेणार आहोत. तर एक पाच ते सहा मिनिटामध्ये गवारीची शेंग शिजते, कारण आपण तेलामध्ये थोडीशी परतलेली होती. तर झाकण ठेवून आपण शिजवून घेऊयात. आता पाच ते सहा मिनटं झालेली आहेत. बघू शकता गवारी शेंग किती छान झालेली आहे, एकदम रबरबीत अशी झालेली आहे, बघू शकता. तर ही भाकरीसोबत चपातीसोबत खूप छान लागते किंवा गवारीनी भातसुद्धा छान लागतो खाऊन. तर घरामध्ये कोणतीही एक भाजी करायची असेल तर गवारीची भाजी तुम्ही करू शकता. तर सुकी पण होते, पातळ पण होते. तर चपाती किंवा भाताबरोबर खायला पण येते. तर अशा पद्धतीने ही गवारीची भाजी खूप छान लागते. तर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.